आणि तुमच्या सगळ्या महिला मंडळांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. तुमचा आमच्या संचाच्या वतीनं आभार व्यक्त करते आणि माझ्या गीताला सुरुवात करते. भाषा समजणार ना माझी? वराळी भाषा समजते ना? आणि नाही समजली तर मी अशी अपेक्षा करतो की तुम्ही समजून घ्या. हा, धन्यवाद.
व्हिडिओ व्हिडिओ चालती होय ना बाई.
मूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप छान असं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी माझ्या गीताकडे वळते. शीलधनाचा सद्गुणाचा लखलखलेला पाट, दडली संकटा जीवन पंक्ती ते घर घरला जात.
अरे अरे वो
भीम देवा अन रमाई वाट, तिच्या वाणी शोधा अनदावा जगात.
काय बाई?
अकोला.
माता रमाईला हे पहिलं वंदन. मी पाहिली ती माऊली, ती माऊली हो, मी पाहिली, मी पाहिली ती माऊली, ती माऊली हो, मी पाहिली, मी पाहिली ती माऊली, ती माऊली हो,
ती माऊली,
पाहिली ती माऊली,
ती माऊली.
मी पाहिली. झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन तशी ती झिजली. झिजावे चंदन तशी ती झिजली. अरे भीमाची ती सावली मी पाहिली,
मी पाहिली, मी पाहिली ही माऊली.
ये बात वा वा. टीम साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
क्या बात है.
क्या बात है. कशा होत्या माता रमाई? सोन्यासाठी नाही, सोन्यासाठी नाही, नाही कधी रुसली. सोन्यासाठी नाही, नाही कधी रुसली. अन पोटास पिळ देऊन, या पोटास पिळ देऊन ती माता रमा हसली.
माता रमा हसली, माता रमा हसली.
कपड्याची तिला नव्हती, या कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली. कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली. अन गौऱ्या थापताना, गौऱ्या थापताना माता रमा दिसली.
माता रमा दिसली, माता रमा दिसली.
माता रमा दिसली. मी पाहिली ती माऊली, ती माऊली हो मी पाहिली.
आ, मी पाहिली, मी पाहिली, मी पाहिली माऊली.
क्या बात. धन्यवाद, धन्यवाद. आमच्या मोठ्या ताई पुष्पा नामदेव मेंढे यांच्याकडे आहे. धन्यवाद ताई, thank you.
क्या बात है.
वा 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 वा, क्या बात. कशा होत्या माता रमाई? होती अडाणी पण, होती अडाणी पण होती ती गुणवान. होती अडाणी पण, हिरवा होती अडाणी पण होती ती गुणवान. अनपती प्रती होती, पती प्रती होती, बाबासाहेबांप्रती प्रामाणिक होत्या रमाई. पती प्रती होती, अडाणी होती ना, शिक्षण नव्हतं काही, पण पती प्रती होती माता ती शिलवान,
माता ती शिलवान, माता ती शिलवान.
माता ती शिलवान. माझ्या आई राजू प्रभाकर साळुंके यांच्याकडनं पाचशे रुपये आईने दिले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. Thank you. कष्ट सदाच करून, जय भीम, जय भीम. कष्ट सदाच करून जगली आनंदान. कष्ट सदाच करून ती जगली आनंदान. कशासाठी कष्ट केले रमाईनी? तुमच्या आमच्यासाठी. आणि या नऊ कोटी लेकरांचे, नऊ कोटी लेकरांचे करण्या कल्याण,
करण्या कल्याण, करण्या कल्याण,
विवेक दादा ज्ञानेश्वर सोळंकी यांच्याकडनं पाचशे रुपये दाना, thank you. या नऊ कोटी लेकरांचे करण्या कल्याण,
करण्या कल्याण,
करण्या कल्याण.
कल्याण,
शाहीर दादा भीमराव साळुंके यांच्याकडनं सुद्धा दान आहे, thank you. या नऊ कोटी लेकरांचे अहो करण्या कल्याण, करण्या.
करण्या कल्याण.